बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणारा संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे. त्यामुळे मंगळवारी दिनांक 3 पहाटे प्रकल्पाचे सर्व 19 वक्राकार दरवाजे 0.30 मीटरने उघडण्यात आले आहेत. उपस्थितीत प्रकल्पातून 950 क्युसेक विसर्ग सुरू असून पाण्याची आवक पाहता दरवाजे कमी जास्त प्रमाणात उघडण्यात येणार आहेत. संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प पाणलोट क्षेत्रात कालपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड भागातून वाहणारी खडकपूर्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. परिणामी खडकपूर्णा प्रकल्पात मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढलेला असून पहाटे 5 वाजता सुरुवातीला 5 वक्राकार द्वार, सकाळी 7 वाजता प्रकल्पाचे सर्व 19 द्वार 0.30 मीटरने उघडण्यात आले आहेत. या गावांना होतो लाभ. खडकपूर्णा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यास धरणाचे बॅकवॉटर जाफराबाद शहरालगत येतं. त्यामुळे जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी, देऊळझरी, ब्रह्मपुरी, खानापूर, काळेगाव, निमखेडा, नळविहिरा, खामखेडा या गावांना मोठ्या प्रमाणात बॅकवॉटरचा लाभ होतो. त्याशिवाय अनेक गावांच्या पाणीपुरवठा योजना विहीर गावातून प्रस्तावित असल्याने गावोगावचे पाणी प्रश्न रिपीट गावातून प्रस्तावित होत असल्याने गावोगावचे पाणी प्रश्न सुटण्यासाठी याचा लाभ होणार आहे.